Akole तालुक्याची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या अगस्ती साखर कारखान्याच्या 31व्या गळीत हंगामाचा शुभारंभ लवकरच होणार असून आज त्याची पूर्वतयारी म्हणून रोलर पूजन akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि अगस्तीचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, व्हाईस चेअरमन सुनीताताई अशोकराव भांगरे आणि संचालक मंडळाच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. आमदार किरण लहामटे, चेअरमन सीताराम पाटील गायकर, कॉम्रेड कारभारी उगले आणि इतर संचालक व रोलरची शस्त्रोक्त पद्धतीनं पूजा केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड कारभारी उगले हे होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर आमदार किरण लहामटे, चेअरमन सीताराम गायकर, मधुभाऊ नवले, कॉम्रेड कारभारी उगले यांनी उपस्थित असलेल्या कामगारांना मार्गदर्शन केलं. या रोलर पूजनास अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा बँक संचालक मधुभाऊ नवले, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, भाकपचे नेते कॉम्रेड कारभारी उगले, अगस्तीचे ज्येष्ठ संचालक अशोकाण्णा देशमुख, अशोकराव आरोटे, परबतराव नाईकवाडी, मच्छिंद्र धुमाळ, बाळासाहेब नाईकवाडी, सुलोचना नवले, शांताबाई वाकचौरे, कैलासराव शेळके, पाटीलबुवा सावंत, प्रदीप हासे, सचिन दराडे, सुधीर शेळके, विकास शेटे, बादशाह बोंबले, विलास नवले सर, नगरसेवक नवनाथ शेटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे, शेतकरी पुत्र सुरेश नवले, संदीप शेणकर, नितीन नाईकवाडी, अक्षय आभाळे, अंकुश वैद्य, संतोष नाईकवाडी, कामगार युनियन अध्यक्ष शरद नेहे, कार्यकारी संचालक सुधीर कापडणीस, मुख्य लेखापाल विजय सावंत, संभाजी कानवडे आदी उपस्थित होते. अगस्तीला 94 कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध झाल्यानं अगस्तीचा यंदाचा गाळप यशस्वी होईल यात शंका नाही. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
ह्या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या या पहिल्या सोहळ्याचे अध्यक्ष, कम्युनिस्ट चळवळीतील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक कॉम्रेड कारभारी उगले, अनेक अडचणीत, अनेक संकट काळात तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला आणि त्याचप्रमाणे आपल्या साखर कारखान्याच्या पाठीशी खंबीर उभं राहून ज्यांनी सदैव मदतीचा हात आपल्या सर्वांना दिला आहे ते आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले गणमान्य नेतेगण, कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर साहेब, उपाध्यक्ष सुनीताताई, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, चीफ इंजिनियर आणि त्यांची सर्वच टीम आणि उपस्थित बंधू भगिनी, गेले 35-40 वर्षापासून या क्षेत्रात काम करीत असताना प्रत्येक गळीत हा एक आव्हानात्मक अशा प्रकारचा विषय असतोच. त्यामध्ये नवं असं काही नाही, एकच थोडासा बदल आहे की पूर्वी गळीत हंगामाच्या प्रारंभाला संकटांचं एखादं स्वरूप हे आपल्या सर्वांच्या समोर उभं असायचं. आता मात्र सर्वच साखर कारखानदारीच्यावर, केवळ आपल्या कारखान्याच्या बाबत नाही तर सर्वच साखर उद्योगाच्या समोर संकटांची एक अखंड मालिकाच आता सुरू आहे. आव्हानाची भाषा सतत बोलत जावी असं सगळं वातावरण आत्ता आहे. पण आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आव्हान पेलावं लागतं. जी परिस्थिती असेल त्यातून बाहेर निघावं लागतं. कोणत्या पण रस्त्यानं जा, त्या रस्त्याला खिंड आहेच, घाट आहेच, जंगल आहेच, रानटी स्वापद असतातच. कोणताच प्रवास हा काही फुलांनी आच्छादलेला नसतो. अनेक अडचणी आपल्या समोर असतात. त्या सगळ्यांचा सामना करीत प्रवास करीत यशस्वी व्हायचं असतं. आज गळीत हंगामाच्या प्रारंभाच्या सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांना व्यवस्थापनासह, सर्व अधिकाऱ्यांसह, सर्व कामगारांसह आपल्या सर्वांना ह्याच मी शुभेच्छा देईल. आव्हानांचा सामना करत पुढे जाणं याच्यातच पुरुषार्थ आहे. सगळ्याच गोष्टी अनुकूल असतील तर मग बाकी काय, पण प्रतिकूलतेत सुद्धा जिंकणं आणि आपली मोहीम फत्ते करणं हे आपलं कर्तव्य असतं. आणि ते कर्तव्य निभावून नेण्याची शक्ती, क्षमता, आत्मविश्वास आपल्या सर्वांना लाभो आणि निर्विघ्नपणे हा गळीत हंगाम सुसंपन्न होवो या तुमच्या सर्वांच्या प्रती शुभकामना व्यक्त करतो. आपल्या तालुक्यात ऊस कमी आहे हे वास्तव आहे. ब्रेक इव्हन पॉईंटला पोहोचायचं तर 6 लाखाचं गळीत व्हावं, पण आपल्याकडं ओन केन स्वतःचा ऊस हा 2 लाखाच्या दरम्यानचा आपला ऊस आहे. तरीही सुद्धा गळीत करावं लागेल आणि ते गळीत करण्यासाठीची स्ट्रॅटेजी, त्याच्यासाठीची आयडिओलॉजी ही व्यवस्थापनाला सातत्यपूर्वक सततच्या विचार विनिमयातून घ्यावी लागेल. शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वच तमाम शेतकरी बांधवांना विनंती राहील की देशभर जेव्हा चौफेर पाऊस पडतो, सगळीच धरणं जेव्हा पाण्याने पूर्ण भरतात, तेव्हा भाजीपाल्याच्या पिकामध्ये मार्केट मिळेल, भाव मिळेल याची शक्यता फार दुरापास्त होते.
जेव्हा तूट पावसाळा असतो, अशा तूट पावसाळ्यामध्ये भाजीपाल्याच्या पिकापासूनचं उत्पन्न अधिक मिळतं. पण सर्वत्रच पाऊस आहे. कोणत्याही शेतकऱ्याचा अगदी लहानसा तुकडा सुद्धा तो पिकाखाली आणणार नाही अशी परिस्थिती आता नाही. जमिनीच्या फणाफणावर जर बागायत उभं राहणार असेल तर हमखास ऊस देईल असं क्रॉप, असं पीक फक्त आता तरी ऊसाचंच आहे. भाजीपाल्याचा जुगार जर आपल्याला खेळायचाच असेल तर सार्वभौम देशातली परिस्थिती, देशाबाहेरची परिस्थिती विचारात घ्यावी लागते. मी काही सुदैवानं म्हणणार नाही, दुर्दैवानं ऊसाचा तुटवडा आहे. अशी वेळ जेव्हा येते तेव्हा अधिकचा ऊस लागवड करणं आणि त्यातून अधिकचा भाव FRPच्या पुढे जाऊन पण भाव मिळेल अशी शक्यता गृहीत धरणं ही संधी अधिक पावसाच्या काळात आपल्याला मिळालेली आहे. कॅनॉल आहेत आपल्या सगळं आपल्या तालुक्यामध्ये सर्वत्र पाणीच पाणी आहे. बराच काळ असा राहील की भाजीपाल्याचं पीक घेणं अवघड होऊन असेल. अशा काळामध्ये ऊसाच्या लागवडीकडे आपण वळावं. निश्चितपणे गव्हर्नमेंटनं FRPच्या निमित्तानं एक हमी आपल्याला दिलेली असते. इतर कोणत्याही पिकामध्ये हमी नाही, पण आता ऊस असं एकमेव पीक आहे की FRPच्या निमित्तानं किमान हमी आपल्याला प्राप्त झालेली असते. तमाम शेतकरी बांधवांना ही विनंती राहील की ऊस लागवडीच्या साठीची संधी आपल्या सर्वांसाठी आता खुली आहे. आधीची ऊस लागवड कशी होईल यासाठीचे प्रयत्न सर्व शेतकरी बांधवांनी करावेत. साखर कारखान्याच्या व्यवस्थापनानं सुद्धा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्यासाठी प्रयत्न करावेत. ऊस विकासाचा कार्यक्रम जो आहे तो काही छताखाली बसून ऑफिसमध्ये बसून करू नये. हे माझी त्या अधिकाऱ्यांना ही सूचना राहील की तुम्ही फील्डवर जा, मार्गदर्शन करा, त्यांना देऊ नका काही, पण प्रवृत्त करा. आणि ऊसाची लागवड वाढवण्याच्या दृष्टिकोनातून निसर्ग साथ देतोय, आपले पण प्रयत्न त्यासाठी आपण जरूर ठेवावेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्व विभाग प्रमुखांचा सातत्याचा समन्वय जरूर राखा. विशेष करून शेती अधिकारी, चीफ इंजिनियर आणि चीफ केमिस्ट व MD साहेब, आपण सातत्यानं दररोजच्या मीटिंग करा.
क्रशिंग कपॅसिटीचा विचार करून हार्वेस्टिंग प्रोग्राम कसा बरोबर बसेल, स्टॉपेजेस येणार नाहीत, नो केन होणार नाही, याची दक्षता आपण जर घेतली, 2 लाखावर सुद्धा, बाहेरच्या गेटकेनवर सुद्धा 4 लाखापर्यंत आपण पोहोचलो तरी सुद्धा आयडियल सीझन होऊ शकतो. तेव्हा काही शंका मनात ठेवू नका. टीम वर्क पद्धतीनं काम करूया आणि हा गळीत हंगाम यशस्वी करूया. माननीय गायकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो. प्रतिकूल परिस्थितीमध्ये निधी उभा करण्याचं काम फार जिद्दीनं, चिकाटीनं तुम्ही केलेलं आहे. आमदार साहेबांची आपल्याला साथ आहे आणि तालुक्यातील तमाम राजकीय पक्षांची पण साथ आहे. अशा सगळ्या परिस्थितीत सर्वांना बरोबर घेऊन ह्या वर्षीचा गळीत हंगाम यशस्वी करण्याची शक्ती, सौभाग्य आपल्याला लाभो, एवढीच शुभकामना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.